जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत ठेवण्यासाठी चक्क पोलिसांनी घेतली पंचवीस हजाराची लाच. तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत ठेवण्यासाठी पंचवीस हजाराची लाच घेणाऱ्या तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबलला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात सापळा रचून ही कारवाई केली आहे. परशुराम पवार आणि लक्ष्मण शिंदे अशी दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहे. तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा मटक्याचा धंदा सुरू होता. हा धंदा विना अडथळा सुरू ठेवण्यासाठी तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांनी मटकेवाल्याकडे पंचवीस हजार रुपयाची लाचेची मागणी केली होती. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार दाखल केलेली होती. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांना लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सदरील दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतले असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडालेली आहे.
अ, तक्रारदार याच्या तक्रारीवरून प्राप्त झाली होती की अवैध धंद्याला मदत करण्यासाठी अ, पोलीस स्टेशनचे अ, grade P S I Parshuram Pawar आणि पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंदे यांनी अ, मागणी केली होती आणि त्यानुसार त्या मागणीचा सापळा अ, नंदुरबार येथील अँटी करप्शनवाल्यांनी पडताळणी केल्यानंतर तो सापळा सक्सेस झालेला आहे. त्यामध्ये परशुराम पवार यांनी अ, पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली आणि ती वापस पण केलेली होती आणि लक्ष्मण शिंदे यांनी पवार साहेबाला भेटा असं एक सांगितल्यामुळे त्यांची संमती अ, आल्याकारणाने दोन दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांचा सी आर नंबर तीनशे ते एक एकतीस ऑब्लिक पंचवीस कलम सात, सात ए आणि बारा लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अँटी करप्शन ब्युरो करत आहे.